नर्मदा तीरी मृत्यूचे शास्त्रीय महत्त्व, वेद पुराण आधारित लेख, श्लोकांसह. भारतीय शास्त्रीय परंपरेत नद्यांना केवळ जलप्रवाह मानले नसून दिव्य चेतना मानले गेले आहे. त्यातही नर्मदा नदीला पुराणांमध्ये साक्षात मोक्षदायिनी म्हणून विशेष स्थान प्राप्त झाले आहे. नर्मदा तीरी मृत्यू, देहत्याग, अस्थिविसर्जन किंवा अंतकाळाचा निवास या गोष्टींना आत्म्याच्या उत्तम गतीशी जोडले गेले आहे. विविध पुराणे, इतिहास आणि उपनिषदांमधील प्रमाणभूत श्लोकांसह त्याचा सारांश खालीलप्रमाणे आहे. 1. स्कंदपुराण, रेवाखंड, अध्याय 22, श्लोक 10 आणि 11. नर्मदायां तु यन्मृत्युः सर्वपापैः प्रमुच्यते कल्पकोटिसहस्राणि विष्णुलोके महीयते. अर्थ, नर्मदा तटावर ज्याचा मृत्यू होतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कोट्यावधी कल्पांपर्यंत विष्णुलोकात सन्माननीय स्थान प्राप्त करतो. 2. पद्मपुराण, उत्तरखंड, अध्याय 38, श्लोक 45. गंगायां मरणं मुक्तिः नर्मदायां तु दुर्लभा साक्षाद मुक्तिप्रदा देवी नर्मदा सर्वदेवता. अर्थ, गंगेमध्ये मृत्यू झाल्यास मुक्ती मिळते, परंतु नर्मदेच्या तटावर मृत्यू होणे हे अतिशय दुर्लभ आणि विशेष आहे. नर्मदा देवी साक्षात मुक्ती देणारी आहे. 3. मत्स्यपुराण, अध्याय 189, श्लोक 31. अस्थिमात्रं पतत्यत्ता नर्मदायां नरस्य तु स गच्छति हरिं साक्षात न पुनर्जन्म विद्यते. अर्थ, नर्मदेमध्ये मनुष्याची केवळ अस्थि जरी पडली तरी तो जीव थेट भगवान विष्णूंना, हरींना प्राप्त होतो आणि त्याला पुनर्जन्म घ्यावा लागत नाही. 4. ब्रह्मपुराण, अध्याय 84, श्लोक 9-10. नर्मदा सर्वतीर्थेषु श्रेष्ठा पुण्यप्रदा स्मृता तत्र अन्ते देहत्यागेन मोक्षो भवति निश्चितः. अर्थ, नर्मदा सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ आणि पुण्य देणारी मानली गेली आहे. तिथे अंतकाळी देहत्याग केल्याने निश्चितपणे मोक्ष प्राप्त होतो. 5. कूर्मपुराण, अध्याय 38, श्लोक 18. नर्मदा तटसंस्थित्वा यो म्रियेत द्विजोत्तम स याति परमं स्थानम यत्र गच्छन्ति योगिनः. अर्थ, नर्मदा तटावर निवास करून जो मृत्यू पावतो तो त्या परमस्थानाला प्राप्त होतो जिथे महान योगी पोहोचतात. 6. वराहपुराण, अध्याय 167, श्लोक 52. नर्मदायां जलं पीत्वा नरः स्नात्वा विशेषतः मृतश्चे न पुनर्जन्म लभते नात्र संशयः. अर्थ, नर्मदेचे जल प्राशन केल्यानंतर आणि विशेषतः स्नान केल्यानंतर जर मृत्यू झाला तर पुनर्जन्म मिळत नाही, यात शंका नाही.
7. अग्निपुराण, अध्याय 115, श्लोक 6. नर्मदा नाम या देवी सर्व पाप प्रणाशिनी, तस्यां देहत्यजन्नन्ते मोक्षम आपनोती मानवः. अर्थ, नर्मदा देवी सर्व पापांचा नाश करणारी आहे. तिच्या तटावर देह त्यागणारा मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. 8. स्कंदपुराण, रेवाखंड, अध्याय 24, श्लोक 36. अन्यतीर्थेषु यत् पुण्यं स्नाने दाने च लभ्यते, नर्मदा स्मरणीनैव तत्सर्वं लभते नरः. अर्थ, इतर तीर्थांमध्ये स्नान आणि दानाद्वारे जे पुण्य मिळते ते केवळ नर्मदेच्या स्मरणानेच मनुष्याला प्राप्त होते. 9. नारद पुराण, अध्याय 52, श्लोक 14. नर्मदा तीरसंयोगात जीवो भवति निर्मलः, मृतोऽपि बंधनं मुक्त्वा ब्रह्मलोकं सगच्छति. अर्थ, नर्मदा तटाच्या संपर्काने जीव पवित्र होतो आणि तिथे मृत्यू पावलेला जीव बंधनांतून मुक्त होऊन ब्रह्मलोकात जातो. 10. लिंगपुराण, अध्याय 63, श्लोक 28. नर्मदा तीर्थमासाद्य यः प्राणान् त्यजते नरः सर्व पापविनिर्मुक्तः शिवलोकं सगच्छति. अर्थ, नर्मदा तीर्थात प्राणत्याग करणारा मनुष्य सर्व पापांतून मुक्त होऊन शिवलोकात जातो. 11. ब्रह्मांड पुराण, अध्याय 121, श्लोक 14. नर्मदायां मृतानां तु नास्ति वै यमशासनं, स्वयमेव हरिः गत्वा तान नयेत परमां गतिम. अर्थ, नर्मदेवर मृत्यू पावलेल्या जीवावर यमाचे शासन राहत नाही. भगवान हरी स्वतः तिथे जाऊन त्याला परमगती देतात. 12. गरुड पुराण, प्रेतखंड, अध्याय 10, श्लोक 32. नर्मदा तीर्थ संयुक्ता ये जनाः देहत्यागिनः तेषां मार्गः न दृश्येत यमदूतैः कदाचन. अर्थ, नर्मदा तीर्थाशी जोडून ज्यांनी देहत्याग केला आहे अशा जीवांचा मार्ग यमदूतांना कधीच दिसत नाही, म्हणजेच त्यांना यमलोकात जावे लागत नाही. 13. महाभारत अनुशासन पर्व, अध्याय 25, श्लोक 36. नर्मदा सर्वतीर्थानां श्रेष्ठा पुण्यप्रवर्धिनी, तत्र मृतस्य पुरुषस्य नरकं नोपपद्यते. अर्थ, नर्मदा सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ आणि पुण्याची वृद्धी करणारी आहे. तिथे मृत्यू पावलेल्या मनुष्याला नरकगती प्राप्त होत नाही. 14. कठोपनिषद 2, 3, 14. तात्विकाधार. यदा सर्वे प्रमुच्यन्ते कामाः ये अस्य हृदि श्रिताः, अथ मर्त्यो अमृतो भवति अत्र ब्रह्म समश्नुते. अर्थ, जेव्हा हृदयातील सर्व वासना आणि कामना नष्ट होतात तेव्हा मनुष्य अमर होतो आणि ब्रह्माचा अनुभव घेतो. पुराणांनुसार नर्मदा तटावर ही अवस्था सहज प्राप्त होते.
अशा प्रकारे शास्त्री एका सुरात सांगतात की नर्मदा केवळ एक नदी नसून ती आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग आहे. मृत्यू, अस्थिविसर्जन, अंतकाळाचा निवास किंवा केवळ स्मरण, प्रत्येक स्थितीत नर्मदा आत्म्याला उत्तम गतीकडे नेते. याच कारणाने नर्मदा परिक्रमा आणि नर्मदा तटाचा भारतीय आध्यात्मिक परंपरेत सर्वोच्च सन्मान केला जातो. उदय पटेल, संकलन. तुम्हाला या विषयावर आणखी काही माहिती हवी असल्यास नक्की विचारा.